मद्यधुंद अवस्थेतील मुख्याध्यापकाचा वर्गाच्या दारातच धिंगाणा, शिक्षकी पेशाला काळीमा. ज्ञानाचे धडे देणाऱ्या मुख्याध्यापकाकडूनच शाळेत मद्यधुंद अवस्थेत धिंगाणा, जिल्हा परिषद शाळेतील संतापजनक प्रकार. बुलढाणा जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकाचा मद्यधुंद अवस्थेत धिंगाणा जिल्ह्यातील एका शाळेत अनुभवायला मिळाला. प्रार्थना सुरू असतानाच मुख्याध्यापक विद्यार्थ्यांसमोर दारू पिऊन आले होते. मेहकर तालुक्यातील मोहना बुद्रुकच्या जिल्हा परिषद शाळेत हा प्रकार घडलाय. या संदर्भात प्रत्यक्षदर्शींनी दिलेली माहिती अशी: बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील मोहना बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेत शाळेचे मुख्याध्यापक धम्मसागर कांबळे हे दारूच्या नशेत धुंद होऊन आले होते. शाळेच्या आवारात प्रार्थनेदरम्यानच विद्यार्थ्यांसमोर ते धिंगाणा घालताना दिसले. ही घटना सकाळी घडली आहे, जेव्हा शाळेतील सर्व विद्यार्थी आणि शिक्षक हजर होते आणि दैनंदिन प्रार्थना सुरू होती. पालक आणि ग्रामस्थांनी सांगितले की मुख्याध्यापक कांबळे हे सकाळी दारू पिऊन शाळेत आले आणि असभ्य भाषेत शिवीगाळ करू लागले. त्यांनी शिक्षकांनाही धमकावले आणि शाळेच्या आवारात बेशुद्ध पडले. यावेळी घाबरलेल्या विद्यार्थ्यांनी प्रार्थना अर्धवट सोडून पळ काढला. काही पालकांनी हा प्रकार मोबाईलमध्ये कैद केला आणि तो व्हिडिओ काही तासातच सोशल मीडियावर व्हायरल झाला. व्हिडिओ पाहून संतापलेल्या ग्रामस्थांनी तात्काळ शाळेसमोर एकजूट दाखवली आणि मुख्याध्यापकांवर त्वरित निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली. मद्यधुंद अवस्थेत शाळेत गोंधळ घालणाऱ्या आणि शाळेतच दारू पिणाऱ्या मुख्याध्यापकावर निलंबनाची कारवाई होणार आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली आहे. संबंधित मुख्याध्यापकाला निलंबित करण्याच्या सूचना दिल्या आहेत. मेहकर तालुक्याच्या मोहना बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असणाऱ्या धम्मसागर कांबळे यांचा शाळेत दारू पितानाचा आणि गोंधळ घालण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर प्रशासनानं दखल घेऊन कारवाईचा बडगा उगारला आहे.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये शैक्षणिक गुणवत्ता वाढवणे, त्याचप्रमाणे पटसंख्या वाढवणे आणि एकूणच शैक्षणिक गुणवत्तेमध्ये एक मोठ्या प्रकारचे सकारात्मक बदल व्हावे यासाठी जिल्हा परिषद सदैव तत्पर आहे. याबाबत आपण शैक्षणिक गुणवत्ता शिबिरे घेण्यात आलेले आहेत. आदर्श शिक्षकांना पुरस्काराचं वितरण देखील करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी जे गुणवंत विद्यार्थी आहे, अशा गुणवंत विद्यार्थ्यांना देखील आपण त्यांना बाहेरच्या जिल्ह्यात, बाहेरच्या राज्यात पाठवून चांगल्या पद्धतीची गुणवत्ता हासिल करण्यासाठी जिल्हा परिषद बुलढाणा सदैव तत्पर आहे. एवढंच नव्हे तर गोरगरीब मुलांसाठी मिशन झेड नावाचं जे काही आपले अभियान आहे, त्या अभियानाअंतर्गत आपण गोरगरीब परंतु हुशार मुलांना आपण मोफत CET JEE चे क्लास लावण्यासाठी आम्ही ती स्कीम राबवत आहोत आणि सध्या जवळजवळ 86 मुलं आपण मोफत क्लासेस जिल्हा परिषदेच्या माध्यमातून घेत आहे. म्हणजे एकीकडे जिल्हा परिषदेमध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण असताना अशा पद्धतीने कोणी एखादा शिक्षक नशेमध्ये शाळेत जाणे किंवा अशा पद्धतीने त्याने गैरवर्तन करणे हे निश्चितच प्रशासनाला प्रशासकीयदृष्ट्या शोभनीय नाही आणि अशा शिक्षकावर कारवाई केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून मी त्याच्यावर या आज उद्या किंवा आजच, शक्यतो आजच आम्ही त्याच्यावर निलंबनाची कारवाई करणार आहोत. त्याचप्रमाणे दुसरा तो बावनबीर संग्रामपूर तालुक्यातला एक विषय सांगितलेला आहे, त्याचाही एक व्हिडिओ क्लिप आज मीडियातून मी वाचली, बघितली, तर त्यामध्ये देखील हे उचित नाही. कागदावर खिचडी वाटप करणे किंवा सगळे भांडे कोंडे सगळ्या गोष्टी असताना सुद्धा अशा पद्धतीचा एक प्रकारे हे गैरवर्तनच आहे कर्मचाऱ्यांचं. त्यांना देखील आपण उचित कारवाई करण्यासाठी बीडीओंना त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. सध्या बीडीओ त्या ठिकाणी चौकशी करत आहेत, तपासणी करत आहेत. त्यांचा रिपोर्ट संध्याकाळपर्यंत येईल. फॅक्ट काय आहे ते समजून घेऊन त्याही प्रकरणावर आपण उचित कारवाई करू.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Mohana Budruk, Mehkar, Buldhana.